नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची मी बातमी घेऊन आलो आहे आणि एक महत्त्वाची नियमावली स्पष्ट करणार आहे. आपण कर्मचारी सेवेमध्ये कार्यरत असताना आपणास नियमावली माहीत पाहिजे. आपली नियमावली ही माहीत असून चालत नाही, तर आपण मेल्यानंतर मागचे लोक हे आपले अशिक्षित असू शकतात, अज्ञानी असू शकतात, त्यांना ती माहिती करून देण्यासाठी ही नियमावली तुम्ही जिवंत असतानाच तुमच्या वारसदारांना समजावून सांगा आणि तुमच्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. म्हणून आपण राज्य कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या लाभाकरिता नामनिर्देशन सविस्तर संदर्भातील नियमावली आपणास स्पष्ट करत आहे. राज्य सरकारी कर्मचारी नामनिर्देश नियम, राज्य कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर मिळणाऱ्या लाभाकरता नामनिर्देशन, ज्याला नॉमिनेशन म्हणतो, संदर्भातील सविस्तर नियमावली आहेत आणि Maharashtra State Employees Nomination Rules मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतो आहे. राज्य शासन सेवेतील राज्य कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबियांना किंवा वारसांना सेवा लाभ आणि आर्थिक लाभ देण्यात येत असतो किंवा येतो. या संदर्भात कोणतीही नियमावली आहे याबाबत सविस्तर माहिती आपणास हवी आहे, म्हणून जाणून घेऊया. कर्मचारी राज्य शासन सेवेत नियमित सतत 1 वर्ष सेवा पूर्ण झाल्यास सदर कर्मचाऱ्यास नियम निवृत्ती वेतनासाठी पात्र ठरतात. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर याकरता कर्मचाऱ्यांचे नियम 15(1) मधील तरतुदीनुसार मृत्यूनंतर निवृत्ती सेवा उपदान कोणास द्यावेत या संदर्भात नामनिर्देशन भरून देणे आवश्यक असते. यासाठी विवाहित कर्मचाऱ्यांच्या संदर्भामधला पहिला माहिती आहे. विवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नामनिर्देशनावर त्यांच्या कुटुंबातील कायदेशीररित्या वैवाहिक संबंधातून निर्माण होणारी संतती तसेच पत्नीच्या प्रथम हक्क यामुळे विवाहित कर्मचाऱ्यांचे नामनिर्देशन देताना प्रथम पत्नी व मुलांचे नामनिर्देशन करणे आवश्यक असते. सदर हे नामनिर्देशन हे कार्यालय प्रमुखाकडून स्वीकृत केलेले असावेत. सदर स्वीकृती ही नामनिर्देशन चा फॉर्म सेवा पुस्तिकेत लावण्यात आलेला असावा. अविवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दुसरा नियम सांगतो आहे. अविवाहित कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कोणाचे नामनिर्देशन देऊ शकेल यासाठी त्याच्या विवाहानंतर नामनिर्देशन आपोआप रद्द होऊन त्यांच्या कुटुंबातील पत्नी आणि मुलांच्या नावाने होईल. याकरता कुटुंब निवृत्ती वेतन कर्मचाऱ्यांचे सेवेत असताना विहित नमुना क्रमांक 3 मध्ये कुटुंबाचा तपशील कार्यालयामध्ये सादर करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये कुटुंब निवृत्ती वेतन कोणास द्यावे असा प्रसंग उद्भवल्यास सदरचा लाभ कोणास द्यावा याबाबत नियम ठरवण्यासाठी अधिक सोयीस्कर होईल आणि म्हणून यामध्ये कुटुंबाच्या व्याख्येत न्यायिक फरक असणार नाही. पती आणि पत्नीच्या समवेत होतो. यावेळी न्यायालयीन फारकत झालेल्या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियातील पत्नी पती सदर लाभ अनुनय होईल, परंतु घटस्फोट मंजूर झाल्यास प्रकरण कुटुंब निवृत्तीनंतर लाभ प्राप्त होणार नाही. आणि म्हणून या संदर्भातली माहिती आपणास हवी आहे, म्हणून आपण जिवंतपणीच आपल्या वारसदारांना सर्व ही माहिती समजावून सांगा आणि तुमच्यासाठी सुद्धा महत्वाची आहे. म्हणून मित्रांनो, ही नियमावली स्पष्ट करण्याची मला गरज वाटली आणि या संदर्भात मला अनेक फोन आले, म्हणून मी व्हिडिओ व्हायरल करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much, lot of thanks.